ट्राय करते. पावडर कसले माहीत नाही, तांदळाची वाटतं पीठ.
नमस्कार, welcome to new vlog. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे जपानमधील अवेटिंग असा व्लॉग. जपानमधलं जे मेन अट्रॅक्शन आहे साकुरा सीझन म्हणजे स्प्रिंग सीझन, अशा सीझनच्या रिलेटेड मी आजची तुम्हाला प्लेस दाखवणार आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आत्ता हा जो व्हिडिओ मी शूट करत आहे ना, हा आहे फेब्रुवारी बिगिनिंगचा, जेव्हा अर्ली साकुरा ब्लूम सीझन असतो ज्या प्लेसेसमध्ये, तर तिकडच्या प्लेसवरती मी हा व्हिडिओ शूट केला होता आणि तो मी आज तुमच्यासमोर आणलेला आहे. तर आत्ता सध्या जपानमध्ये कमिंग सून आहे साकुरा सीझन, तर लवकरच मेन टोकियोचे व्हिडिओ देखील येतील तुमच्यासमोर, पण सध्या हा व्हिडिओ एन्जॉय करा. तर आता आम्ही आमचा ब्रेकफास्ट इथे एन्जॉय करतो. आत्ता आम्ही इथे एक्सप्रेस ट्रेननी प्रवास करत होतो आणि डेस्टिनेशनवर जात होतो. सकाळी लवकर ट्रेन घेतल्यामुळे आम्ही इथे आमचं ब्रेकफास्ट जे आहे ते सँडविचवरतीच आज करणार होतो आणि इथे मी प्रॉन्स सँडविच आणि एक सँडविच घेतलं होतं. तर इथे आल्यापासून मला इकडचे जे सँडविचेस आहेत ना ते जास्त आवडू लागलेत. आणि येस, आता आम्ही आलेलो आहोत आमच्या ह्या डेस्टिनेशन्सवरती. तुम्ही हे बघू शकता, स्टेशनला आल्या आल्या किती सुंदर असं वेलकमिंग, त्यांच्या कल्चरशी रिलेटेड अशा गोष्टी त्यांनी इथे स्टेशनवरती ठेवल्या होत्या. आणि ह्या प्लेसचं नाव आहे इझू कोगेन. तुम्ही बघू शकता, हे पूर्ण इझू कोगेन स्टेशन जे होतं ना, त्याच्या स्टेशनला हे पूर्ण असं डेकोरेशन केलेलं होतं. तर ह्या प्लेसचं नाव आहे इझू आणि आज आपण ज्या प्लेसवर जाणार आहोत ते आहे कावाजू सकुरा स्ट्रीट बोललं जातं त्या जागेला. तर ती जागा मी तुम्हाला दाखवणार आहे. इझूमधल्या 2 ते 3 डेस्टिनेशन्स आम्ही कवर केले, पण त्यातली ही डेस्टिनेशन मी तुम्हाला आज दाखवत आहे, कारण ही सकुरा सीझनच्या रिलेटेड अशी डेस्टिनेशन आहे. आणि तुम्हाला जर माहीत नसेल सकुरा सीझन हे काय आहे, तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्की खूप सुंदर सुंदर असे व्ह्यूज बघायला भेटतील.
Indian Mom In जपानमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत इझू.
तुम्ही इथे बघू शकता माझ्या मागे हे पूर्ण मार्केट आहे, फ्ली मार्केट काइंड ऑफ. आणि आता मी तुम्हाला डेस्टिनेशन्सला घेऊन जाणार आहे. आणि आता आम्ही जस्ट एक्सप्रेस ट्रेन जी आहे ना त्याच्या थ्रू ट्रॅव्हल करून आलो आहे. आणि इथे खूप छान छान गोष्टी आहेत, तुम्हाला दाखवते.
प्योर वाला मिलेगा.
क्या ले रहे हो ममता?
कुछ नहीं. ये देखो, A for Aadya, A for Aadya.
आणि हे आहे स्टेशन. इथून आम्ही जस्ट आता आलो आणि इथून आता एक्झिट करून आम्ही बाहेर जाणार आहे आमच्या डेस्टिनेशन्सला. आणि हे असं सगळं पूर्ण फ्ली मार्केट आहे. हे बघा, इथे लोक शॉपिंग वगैरे करत आहेत, तुम्हाला दिसत असेल. हे अशा काइंड ऑफ फ्ली मार्केट आहे. सेल आहे, पण सेलची पण प्राईस बऱ्यापैकी हाय आहे. सो आता आपण जाऊयात आपल्या डेस्टिनेशन्सवर. तुम्हाला माहीतच असेल जपानमध्ये नॅचरल हॉट स्प्रिंग जे आहेत ते किती प्रसिद्ध अशी गोष्ट आहे आणि बऱ्याच जागेवरती ह्या गोष्टी पाहायला मिळतात. आणि त्यातलीच एक जागा म्हणजे ही. इथे देखील आम्हाला नॅचरल असं हॉट स्प्रिंग पाहायला भेटलं. तर आता आम्ही पोचलो होतो कावाजू अर्ली चेरी ब्लॉसम ह्या स्टेशनवरती. तर जिथे जो आम्हाला स्पॉट पाहायला भेटणार होता ना त्या स्टेशनला, तर तिथे आम्हाला ही ट्रेन दिसली. आणि तुम्हाला माहीत असेल जपानमध्ये ट्रेन्स किती जास्त युनिक असतात आणि टेक्नॉलॉजीने फुलफिल असतात. त्यातलीच ही एक अशी ट्रेन. तर ह्या ट्रेनची तुम्ही थीम बघू शकता, बऱ्याच लोकांनी ओळखली देखील असेलच. तर ही थीम होती ब्लॅक शीप थीम. तर ब्लॅक शीप थीम हे नावच होतं ह्या ट्रेनचं. आणि त्याच्या आतल्या ज्या गोष्टी इंटेरियर केल्या होत्या ना, तर त्या त्याच अकॉर्डिंग केल्या होत्या. तुम्ही सीट्स बघू शकता, जशा शिपमध्ये असतात ना बसण्यासाठी वगैरे, तर अगदी तशा प्रकारचं इंटेरियर होतं या ट्रेनचं. आणि हे बघा नाव देखील, the Black Sheep Train since 2004. म्हणजे तुम्हाला ही ट्रेन कशी वाटली हे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मला तरी खूपच आवडली आहे, अगदी वेगळी होती आणि मी तरी पहिल्यांदाच असा काहीतरी एक्सपिरियन्स देखील घेतला होता. सो माझ्यासाठी हे खूप ओव्हरवेल्मिंग होतं आणि खूप सुंदर. तर चला पाहूयात कावाजुकी स्ट्रीट. तर वरतून स्टेशनवरूनच ह्या स्ट्रीटचा व्ह्यू तुम्ही बघू शकता किती सुंदर होता. आणि ही जी वेळ होती ना ही फेब्रुवारी अर्ली होती. म्हणजे हा जो स्पॉट आहे ना इथे अर्ली फेब्रुवारी किंवा अर्ली मार्च हाच सीझन आहे चेरी ब्लॉसमचा. त्यानंतर इथे मे बी तुम्हाला चेरी ब्लॉसम दिसणार नाही, तर त्यामुळे आता आम्ही इथे आलो होतो खास चेरी ब्लॉसमसाठी.
いかがでしょうか。いらっしゃいませ。
はい、どうぞ。飾りのお店です。
いらっしゃいませ。いかがでしょうか。
आता आपण इकडचं एक शॉप बघणार आहोत. इकडची जी जागा आहे ना, इकडचं फेमस काय काय गोष्टी आहेत ना, ते या शॉपमध्ये आहेत, तर तुम्हाला दाखवते.
どうぞ。
いらっしゃいませ。どうぞ。いらっしゃいませ。これ河津桜ね。で、キーホルダーにドライフラワーでキーホルダーに入れてある。
वाव.
河津桜入れてあります。
किती सुंदर आहे बघा, जे सकुराचे.
うん、桜、河津桜が入ってます、この中に。
I want one earrings.
Handmade, handmade, ハンドメイドです。
Handmade, handmade.
河津桜です。入ってます。
Mama, choose one for me.
いらっしゃいませ。
Don't touch, huh? No touch.
हे जे इयरिंग्स आहेत ना, ह्याच्यामध्ये ना फ्लावर्स आहेत, रिअल फ्लावर्स जे आहेत ते त्यांनी इम्प्लिमेंट केलेत आणि हँडमेड इयरिंग्स बनवले आहेत. So which is very beautiful आणि युनिक. इथे हे एक स्ट्रीट फूडचं शॉप होतं. तुम्ही बघू शकता, आत घरं आणि बाहेर असं त्यांनी स्ट्रीट फूड असं सर्व करायला त्यांनी काउंटर ओपन केलं होतं. तुम्ही बघू शकता किती प्रेझेंटेबल होतं ना. म्हणजे जपानची हीच एक खूप छान खासियत आहे की त्यांच्या सगळ्या गोष्टी क्लीन, टायडी आणि प्रेझेंटेबल असतात, म्हणून लोकांना जास्त त्या अट्रॅक्ट करतात. तुम्हाला काय वाटतं हे नक्की मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा. सकुरा, सकुरा म्हणजे काय असं माझ्यासारख्या बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल ना. असाच प्रश्न मला देखील पडला इथे आल्यावरती. सगळे म्हणत होते की सकुरा सीझन इथला फेमस आहे, तो पाहायचा आहे. तर आपल्या इथे भारतात तर असं काही कॉन्सेप्ट नाही आहे. आपल्या इथे तर तीन ऋतू असतात नेहमीप्रमाणे, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. पण इकडे ना चार ऋतू असतात. तर त्यातलाच हा एक स्प्रिंग सीझन. सकुरा म्हणजे जपानमध्ये असं म्हटलं जातं की हिवाळा जो आहे तो संपतो आणि एक फ्रेश स्टार्ट सुरू होतो उन्हाळ्याचा. तर त्यावेळी ना हिवाळ्यामध्ये जी झाडं पूर्णपणे सुकलेली असतात, ज्याला पानं देखील नसतात, फक्त काट्या, सुकलेल्या काट्या असतात, त्या झाडांना इतकी सुंदर अशी फुलं येतात. त्याला सकुरा चेरी ब्लॉसम असं म्हणतात ही लोकं. आणि ही जी जागा आहे ना कावाजू स्ट्रीट म्हणून, इथे वर्षाला 2 मिलियन फॉरेनर्स किंवा इकडचे लोकल माणसं असा काउंट आहे जे व्हिजिट करतात. तर असं ह्या जागेची हिस्ट्री आहे. तर ही जागा मी तुम्हाला आज दाखवलेली आहे, ही तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही इथे बघू शकता समोर असा हा जो स्टॉल होता ना, इथे ना ड्राय मच्छी जी आहे ना ती ती लोकं सेल करत होते आणि खूप वेगळ्या पद्धतीची होती. सकुरा स्टाईल पण होती त्यांच्याकडे एक ड्राय मच्छी. तर ते देखील बघायला थोडंसं युनिक वाटलं, म्हणून म्हटलं हा स्टॉल जो आहे तो तुम्हाला देखील दाखवावा, तुमच्याशी शेअर करावा. आणि तुम्हाला बऱ्याच गोष्टी इथे ना सकुरा थीमशी रिलेटेड दिसत असतील, हो ना. जसं की शॉप वगैरे आहेत ना, त्यातल्या सगळे चॉकलेट्स किंवा काही जे डेझर्ट होते, जे काही स्ट्रीट फूड होते ना, ते सगळे सकुरा थीमच्या रिलेटेड होते. हे बघा, तुम्ही हे देखील शॉप इथे बघू शकता, ह्याच्यामध्ये देखील स्वीट होतं. सकुरा सीझनचं सकुरा मोची म्हणून डेझर्ट फूड आहे, जॅपनीज ट्रेडिशनल, तर ते देखील इथे सेल करत होते. तुम्ही प्राईस बघू शकता, ते बॉक्समध्ये असं पॅक होतं आणि वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये देखील होतं. तर हे देखील खूप फेमस फूड आहे जॅपनीज लोकांचं मोची म्हणून. पण हे काही एवढं काही खास वाटलं नाही. आम्ही टेस्ट केलं, पण म्हणजे जसं आपलं जे फूड स्टाईल आहे ना, त्याच्याशी एकदम विपरीत आहे यांची. त्यामुळे थोडी मे बी आपल्याला जमत नसेल, पण त्यांच्यासाठी ते ते बेस्ट आहे आणि आपल्यासाठी आपलं फूड असं मला वाटतं. तर ठीक आहे, रिस्पेक्ट करावी. आणि येस, सध्या तुम्ही हे छान छान असे व्ह्यूज एन्जॉय करा.
आता हे मी आता ट्राय करते. इकडे एक आम्ही घेतलंय फूड, वही पिंक कलर का.
एक आपण एक्सपिरियन्स केलेला आहे, ते वाईट होतं माझं.
माचा अच्छा नहीं रहता है.
पावडर कसली माहीत नाही, तांदळाची वाटतं पीठ. आतमध्ये स्वीट आहे stuffing. Nice, not bad, but not good also. सकुरासारखं आहे, मॅचिंग मॅचिंग. फ्लावरला मॅचिंग झालं पाहिजे ना फूड पण. जमलं का?
हिच्यामुळे घडलंय माहितीये का?
कोणाचं गणलंय?
वो देखो दूसरा कार्य है. मैंने लिया तो मुझे दिया. हाँ.
अतिशय उत्तम आहे हे बनवलेलं जे काही आहे ते. हा, हे साकुराचं आहे इथलं.
Matching matching.
Matching. आता इथं आम्ही सीझनला आलेलो आहे या सीझनमध्ये.
आम्हाला नाही आवडलंय अजिबात नाही.
मला तर गिरवत नाही.
काही लोकांना आवडलेलं नाहीये, पण ठीक आहे. नॅशनल फ्लावर आहे ना यांचं इथलं, रिस्पेक्ट केलं पाहिजे.
जर तुम्ही मनापासून बोलले ना तर तुम्हालाही नाही आवडलेलं ते.
रिस्पेक्ट केलं पाहिजे, नॅशनल फ्लॉवरचा रिस्पेक्ट केलं पाहिजे. We should respect the thing.
बाबाजी की जय देस. हे तर रोज आणणार आहे युट्यूबवर.
यूट्यूब में आएगा.
Yes, sure. आणि हे बघा, इकडे तुम्हाला दिसत असेल.
अरे इधर बैठ जाओ, अरे इधर बैठ जाओ.
Dancer and me statue, dancer and me statue करून आहे. आणि इथे ना एक फेमस वॉटरफॉल पण आहे वाटतं. हे बघ.
तेच वॉटरफॉल बोलत होतो ना आपण.
आणि आता इथे आता आमचा परतीचा प्रवास सुरू झाला होता आणि हे होतं स्टेशन, जिथे आम्ही आमच्या ट्रेनची वाट बघत होतो. आणि तुम्ही बघू शकता स्टेशन कसं कन्स्ट्रक्ट केलं होतं. खालती ब्रिज होते, रोडवेज होते आणि त्याच्यावरती त्यांनी प्लॅटफॉर्म्स क्रिएट केलेले. आणि हे आहे इकडच्या जागेचे स्पेशल असे फोटोज जे मी इंटरनेटवरून घेतले खास तुमच्यासाठी, कारण हा फुल ब्लूम आहे आणि मी जो दाखवलेला आहे तो बिगिनिंग होता, त्यामुळे तुम्हाला एवढे सुंदर व्ह्यू दिसणार नाहीत, त्यासाठी मी ते फोटोज ॲड केले. तर तुम्हाला नक्की आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया छानशा एका व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय.